चालू.
असं रमाईचं गीत गाते मी. वनिता वानखडे, DJ वानखडेने लिहिलेलं आहे. चंदना परी रमा आई शिजली.
कोटी.
चंदना परी रमा आई शिजली.
कोटी.
कोटी दिनाची ती माऊली, सूर्याची सावली ती रमा माऊली, सूर्याची सावली ती रमा माऊली.
शिल्प.
शिल्पकार पतीला दिला तू आधार, शिल्पकार पतीला दिला तू आधार. केली पती सेवा, केले स्वप्न साकार, केली पती सेवा, केले स्वप्न साकार. आयुष्य घडविले माहे माऊली, आयुष्य घडविले माहे माऊली.
माय. माय.
सूर्याची सावली ती रमा माऊली, सूर्याची सावली ती रमा माऊली.
दुःख.
दुःख सावरी ती पोटाच्या गोळ्यासाठी, दुःख सावरी ती पोटाच्या गोळ्यासाठी. खचलीच नाही रमाई कुठे, खचलीच नाही रमाई कुठे. भोग लावून वास ती शिजली, भोग लावून वास ती शिजली. सूर्याची सावली ती रमा माऊली, सूर्याची सावली ती रमा माऊली.
बॅरिस्टर.
बॅलिस्टर रमाने केले महान आहे का, बहुजनासाठी झाले रे नायक. संपूर्ण जगाची आई बनाली, संपूर्ण जगाची आई बनाली. सूर्याची सावली ती रमा माऊली, सूर्याची सावली ती रमा माऊली.
अशी. अशी.
अशी होती वाघीण वाघाची, शोभली पत्नी माझ्या भीमबाची, शोभली पत्नी माझ्या भीमबाची. कपिला कष्ट दुःख तिनं साहिले, कपिला कष्ट दुःख तिनं साहिले. सूर्याची सावली ती रमा मावली, सूर्याची सावली ती रमा मावली. चंदना परी रमा आई शिजली, सूर्याची सावली ती रमा मावली, सूर्याची सावली ती रमा मावली, सूर्याची सावली ती रमा मावली.